नमस्कार मित्रांनो, nifty व banknifty chart analysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी जर आपण आजचं मार्केट बघितलं तर या ठिकाणी पूर्ण पूर्ण आजचं मार्केट हे एकदम भंगार मार्केट होतं, एकदम साईडवेज मार्केट होतं. तर अशा मार्केटमध्ये मित्रांनो या ठिकाणी जे आहे प्रीमियम वगैरे काही वाढत नसतं, तर इथे आपण अशा ठिकाणी ट्रेड करायचा नसतो. आज जर बघितलं तर या ठिकाणी मी आपल्या nifty bankniftyमध्ये एकही ट्रेड केलेलं नाही. इथे जे बघताय नॅचरल गॅसमध्ये या ठिकाणी पोझिशन आहे, तीन क्वांटिटी इथे बाय केलेली आहे आणि याच्यामध्ये ओव्हरऑल जर इथे बघितलं तर आपला तीन हजार रुपयाचा या ठिकाणी लॉस सुरू आहे. अगोदर जो ट्रेड केला त्याच्यामध्ये पाचशे रुपयाचा लॉस झालेला आहे आणि ते जे आहे तीन हजार रुपयाचा जे आहे सध्याला या ठिकाणी साडेतीन हजार रुपयाचा आपली या ठिकाणी लॉसमध्ये पोझिशन या ठिकाणी सुरू आहे. तर आपण इथे बघूया की आपण उद्या बँक निफ्टीमध्ये निफ्टीमध्ये कशा प्रकारे ट्रेड या ठिकाणी करू शकतो. आता निफ्टीमध्ये या ठिकाणी मित्रांनो आपल्याला इथे चार्टवरती दिसत आहे की मार्केट हे डाऊनसाईडला यायच्या तयारीमध्ये आहे, तर आपण त्यानुसार मार्केटमध्ये या ठिकाणी ट्रेडचा प्लॅन करायचा असतो. आता पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जर आपण हा चार्ट ओपन केला तर पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती मित्रांनो हे जे तुम्हाला डाऊनसाईडची ब्लू कलरची लाईन दिसते हे two hundred E M A आहे आणि बघता तुम्ही टू हंड्रेड ई एम एच्या वरतीच मार्केटमध्ये एक बुलिश मुवमेंट आलेली आहे आणि आता या ठिकाणी मार्केट एक सपोर्ट घेत आहे. जर हा सपोर्ट जर मित्रांनो या ठिकाणी उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये जर या ठिकाणी हा जो महत्त्वाचा सपोर्ट आहे जो की बघताय तुम्ही तेवीस हजार या ठिकाणी जे की तेवीस हजार दोनशे अकराची ही जी रेंज आहे जवळपास दोनशे सत्तावीस तीसची रेंज आहे, ह्या रेंजचा जर याच ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन जर मार्केट ओपन झालं तर या ठिकाणी जे आहे हा जो टू हंड्रेड ई एम एपर्यंत या ठिकाणी nifty येताना आपण या ठिकाणी बघू शकतो. आणि अपसाईडचा जर इथे विचार आपण केला तर या ठिकाणी मित्रांनो हा जो झोन आहे पूर्णच्या पूर्ण एक रेजिस्टन्स झोन आहे, जोपर्यंत तेवीस हजार तीनशे ऐंशी म्हणजे चारशेच्या वरती सस्टेन होणार नाही मार्केट तोपर्यंत इथे आपल्याला अपसाईड या ठिकाणी ट्रेड जो आहे प्रॉपर इथे भेटणार नाही. तर ह्या रेंजमध्ये जर मार्केट फ्लॅट ओपन झालं तर वेट करायचं, जिकडे पण रेंज ब्रेक करेल तिकडे एक छानपैकी मुवमेंट या ठिकाणी निफ्टीमध्ये आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटू शकते. बघता तुम्ही आज फक्त पाच पॉईंट या ठिकाणी प्लसमध्ये आहे nifty, banknifty ही पंच्याहत्तर पॉईंट मायनसमध्ये आहे. तर आपल्याला थोडं वेट अँड वॉच करायचं आहे आणि त्यानुसार या ठिकाणी मार्केटमध्ये जो आहे ट्रेडचा इथे आपल्याला प्लॅन करायचा आहे. आता बँक निफ्टीचा जर विचार केला तर इथे देखील बघता मित्रांनो एक निगेटिव्ह सेगमेंट इथे तयार झालेला आहे. जवळपास बघता तुम्ही जेवढं मार्केट या ठिकाणी डाऊनसाईडला जवळपास चार हजार पॉईंट इथे आलेलं होतं, जवळपास या ठिकाणी सत्तर ते ऐंशी टक्के या ठिकाणी जो की डाऊनफॉल झाला होता तो इथे कव्हर झालेला आहे. आणि आता इथे जे आहे आपण पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती येऊया आणि इथे जे आपला सेटअप उद्यासाठी तयार करूया की इथे आपण कशा पद्धतीने ट्रेड करू शकतो. तर या ठिकाणी जे आहे मित्रांनो बँक निफ्टीमध्ये देखील एक महत्त्वाचा जो सपोर्ट आहे तुम्ही बघताय तुम्ही nifty वारंवार याच ठिकाणी सपोर्ट घेत आहे. तर हा सपोर्ट जर इथे डाऊनसाईडला ब्रेक झाला तर एक डाऊनसाईडला एक मुवमेंट आपल्याला पाहायला भेटू शकते, जे की जवळपास एकोणपन्नास हजार तीनशेची जी रेंज आहे इथपर्यंत nifty या ठिकाणी येताना आपण बघू शकतो. आता हा जो झोन आहे पूर्ण पूर्ण इथपर्यंत जवळपास एकोणपन्नास पाचशे, ठीक आहे, हा जो झोन आहे ना मित्रांनो हा झोन काय आहे एक महत्त्वाचा सपोर्ट झोन आहे. कारण बघता तुम्ही इथे देखील मार्केटने सपोर्ट घेऊन इथनं एक अपसाईड मुवमेंट द्यायचा प्रयत्न केलेला आहे. जेव्हा या ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन जेव्हा हा रेंजचा ब्रेक करेल म्हणजे हा जो प्रिव्हियस सपोर्ट इथे ब्रेक करेल तर या ठिकाणी जे की जवळपास टू हंड्रेड ई एम एपर्यंत या ठिकाणी banknifty येताना आपण बघू शकतो किंवा ह्या टू हंड्रेड ई एम एच्या खाली देखील banknifty जाताना या ठिकाणी आपण बघू शकतो. अपसाईडचा जर विचार केला तर वरती मित्रांनो एक ट्रेड लाईन येत आहे. या ट्रेड लाईनचा जेव्हाही अपसाईडला ब्रेक होईल तेव्हा या ठिकाणी आपण काय करायचं आहे, मार्केटमध्ये या ठिकाणी अपसाईड ट्रेडचा इथे प्लॅन करायचा. तोपर्यंत इथे वेट अँड वॉच करायचं, कारण या ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन जर मार्केटने अगेन या ठिकाणी ट्रेड लाईनचा ब्रेक दिला, अगेन खाली येऊन क्लोजिंग दिली तर या ठिकाणी हे डाऊन साईडला मार्केट या ठिकाणी येऊ शकतं. म्हणजे ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी पुट रायटिंग केलेली असेल ते या ठिकाणी प्रॉफिट बुक करायचा इथे प्रयत्न करू शकतात आणि प्रॉफिट बुकिंग या ठिकाणी येताना देखील आपण बघू शकतो. तर nifty आणि बँक निफ्टीमध्ये छान सेटअप आहे. फक्त मार्केट हे फ्लॅट ओपन झाल्यानंतर हा सेटअप आपल्याला कामाला येऊ शकतो. तर बघूया की मार्केट कुठे ओपन होतं आणि त्यानुसार इथे आपण मार्केटमध्ये ट्रेड करायचा प्लॅन करूया. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.